न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी नीरज नीरजे घाटनजी शहर प्रतिनिधी घाटंजीतील गोरक्षक करतात नेहमी पाळीव प्राण्यांची रक्षा सोमवार रोजी दुर्गामाता वार्ड मध्ये एका टावर जवळ एक गाय तीन दिवसापासून एका आजाराने तडपत होती घाटंजीतील गोरक्षकांचे गोसेवेतील सतत योगदान आजारी गायीवर वेळेत उपचार करून दिला माणुसकीचा संदेश घाटणजी ता सहा एप्रिल घाटंजी शहरातील गोरक्षक आणि बजरंग दलाचे सेवेकरी पाळीव प्राण्यांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहतात त्यांच्या कार्यामुळे समाजात माणुसकीचे दर्शन घडते गोसेवेत झटणारे हे सेवक मग ते गायीच्या दुधासाठी सहाय्य करणारे चारा पाणी देणारे अथवा वेळच्या वेळी उपचारासाठी धावून येणारे डॉक्टर हे सगळे एक मोठं राष्ट्रसेवा म्हणून कार्य करत आहेत एका टॉवरजवळ एक गाय दिवसांपासून आजारी अवस्थेत तडपत असल्याची माहिती गणेश यांनी गोरक्षक राहुल गायकवाड यांना दिली माहिती मिळताच गोरक्षक सेवकांची टीम आणि निस्वार्थ सेवा करणारे डॉक्टर कुणाल मार्कंड आपल्या टीमसोबत त्वरित घटनास्थळी पोहोचले त्यांनी गायीवर उपचार करून तिला दिलासा दिला, दिला। तसेच समाजसेवक संजय डहाके यांनी त्या गायीला दोन तीन दिवस चारा व पाणी देऊन माणुसकीचे उत्कृष्ट उदाहरण उभे केले अशा प्रकारे एकत्रितपणे केलेल्या प्रयत्नामुळे केवळ एका गायीचे प्राण वाचले नाहीत तर गोसेवेच्या कार्यामध्ये माणुसकीचा सुंदर संदेशही दिला गेला घाटंजीतील हे गोरक्षक व सेवेकरी केवळ गोवंशाचे संरक्षण करत नाहीत तर आपल्या कृतीने समाजात देशभक्तीची आणि सेवा भावनेची प्रेरणा पसरवत आहेत